नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्राला विस्तार. चंद्रपूर जिल्ह्यातील गडचांदूर या परिसरातली घटना. विद्यार्थ्यांची बस उलटली. शाळेत चाललेल्या विद्यार्थी, अनेक विद्यार्थी व विद्यार्थी या बसमध्ये होत्या. ही बस लालबहादूर शास्त्री विद्यालय या या शाळेतल्या विद्यार्थी होत्या. अंबुजा सिमेंट कंपनी उपरवाही फाटा जवळ हा अपघात झाला होता. तसेच त्याच परिसरातील माजी आमदार संजय धोटे हे घटनास्थळी दाखल झाले व रुग्णालयामध्ये सुद्धा दाखल झाले. मायभूमी न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी विश्वनाथ झाडे, चंद्रपूर.